TeamIndiaचा CaptainCool आता बनला आहे क्रिकेटच्या इतिहासातील एक अजरामर नाव. महेंद्रसिंग धोनीची ICC Hall of Fameमध्ये निवड झाली आहे. धोनी ठरला 11वा भारतीय ज्याला हा सर्वोच्च क्रिकेट सन्मान मिळाला आहे. ICCनं जाहीर केलं की 9 जून रोजी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलच्या आधी 7 दिग्गज खेळाडूंना हा सन्मान दिला जाणार आहे, ज्यामध्ये 5 पुरुष आणि 2 महिला क्रिकेटपटूंचा समावेश आहे. ICC Hall of Fameमध्ये समाविष्ट होण्यासाठी बॅटरने किमान 8000 आंतरराष्ट्रीय धावा आणि 20 शतकं किंवा 50 पेक्षा जास्त सरासरी असावी लागते, तर गोलंदाजासाठी किमान 200 विकेट्स घ्याव्या लागतात. धोनीनं ही प्रत्येक अट फक्त पूर्णच नाही केली, तर इतिहास घडवला आहे. World Cup विजेता, शांत कॅप्टन आणि करोडोंच्या हृदयातलं नाव म्हणजे MSDhoni. MSDhoni आता हॉल ऑफ फेमचा हिस्सा झाला आहे. जर तुम्ही सुद्धा धोनीचे फॅन असाल तर लाईक करा आणि शेअर करा.